नमस्कार मित्रांनो, उद्या आपल्या लाडक्या बाप्पाचे पूजन होणार आहे. आम्ही आता आमच्या बाप्पाला आणण्यासाठी आलो आहे. कर्दे येथे आमचा बाप्पा असतो. नरवणकरांच्या कार कारखान्यात आमचा बाप्पा इथं बनवला जातो. आज आम्ही सर्वजण इथे आलो आहे, आमच्या बाप्पाला नेण्यासाठी आलेलो आहे. आता आम्ही थोडी पुढं पुळण टाकतो गाडीत, कारण आम्ही गणपती बाप्पा नेणार आहे. ते मातीचा गणपती असल्यामुळे रस्ते थोडे खराब आहेत, थोडे दणके बसणारे गाडीला, त्यामुळे आम्ही आता ही थोडी पुळण टाकतो आहे. पुळण टाकली की असं गणपती जरा मजबूत बसेल. मित्रांनो, पाहू शकता हे संपूर्ण मातीचे गणपती आहेत. कर्दे येथील नरवणकरांच्या कारखान्यात हे गणपती बनवले जातात आणि हे पूर्णपणे मातीचे गणपती आहेत.
फक्त आपला मोठा आहे. मी तो मस्त आहे. सर्व गणपती मस्त आहे.
मित्रांनो, हे संपूर्ण गणपती हे मातीचे आहेत, पाहू शकता तुम्ही. प्युअर मातीचे बनवलेले आहेत हे गणपती.
हा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
केशव आहे आपला, आपला केशव आहे.
बोला बोला आता बोला.
मोरया, मोरया, मंगल गणपती बाप्पाचा हा, जय जयकार. आला रे आला हा.
गणपती आला. गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया
गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
एकंबे गणपती बाप्पाचा अरे वेकंबे अरे गणपती बाप्पाचा
बेदुन चार जय जयकार. बेदुन चार जय जयकार. मोरया.
मोरया. मंगल मूर्ती.
मित्रांनो, आता आम्ही आमच्या लाडक्या बाप्पाला घरी नेतो आहोत. आता आम्ही गाडीतून सर्व चाललो आहे. कर्द्यातून आम्ही आता आमच्या बाप्पाला लाडघरला नेतो आहे. सर्व आमची बच्चे कंपनी वगैरे सर्व आहे इथे.
लांब बसा रे.
बस बस थांब.
मित्रांनो, आता आमच्या गणपती बाप्पाला आम्ही आता घरी आणत आहोत. दादू सुर्वे आहेत, पप्प्या कर्देकर आहे, अभिनय कर्देकर आहे, सुपनी कर्देकर आहे.
दुकान आता दिली वरती.
दादू सुर्वे आहेत. दादू सुर्वे घेतात काय?
या अगरबत्ती दोन दोन
ए इकडे एकाने धरले.
हो. गणपती बाप्पा
पुढे ने.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
इकडे बघ. गाडीतनं उतरू दे.
सोड सोड सोड.
अरे चार कबूतर
सोडू सोडू काय?
इकडे तिकडे पकडतो. तू तुम्ही तुम्ही मध्ये जा.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा
खाली खाली हात नाही द्यायला, इथं आहे इथं.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
असं असं घे, असं असं. स्टॉप गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
मोरया.
काय सर? अरे गणपती बाप्पा.
मोरया.
आम्ही पण मोठा. किती जण आहेत बघा, पाच दहा पाणी
तांब्या तांब्याचा पाहिजे ना, तांब्याचा आंब्याचा पाहिजे, बरोबर आहे.
आता आता
शास्त्र झाला, शास्त्र झाला वास.
हा, बापाचे पाय आहेत ना, तू पाय नको देऊ. हा.
ह्यांना पण लावायचा, हे आहेत त्यांना पण लावायचा.
गोड नाही, गोड त्याला हे आहे, डायबिटीज आहे, डायबिटीज आहे काय गणपतीला?
नाही, ह्यांना पण लावायचा असतं.
गणपती गणपती डायबिटीज आहे काय? गोड बी काय ठेवायचं काय बापे?
गोड आता चहा
बाबा लागेल, हात लागेल लागेल
काय कर काय ह्याच्यात नको लावू दे, लाव.
लागेल ना त्याच्या अगरबत्ती लागेल.
नाही, ते हा लागेल.
कुठे राहायला मागे
हा, असेल.
काय करायचं? कोण कोण पुढे पुढे?
ए, साईडला हो, इकडे वा.
मी मी आम्ही हो.
मी पुढे. अभि
थांबा, माझा पाय सर.
तुम्ही खाली करा, तुम्ही खाली करा, तुम्ही खाली करा. ए अभि
हा, अरे काय करताय?
काय केलं
नको.
त्यांनाच काय उचलतो?
खाली ठेव, खाली ठेव. खाली ठेव, दोघात घ्या. मध्ये हात बीत नको लागायला.
थांब, सावकाश वर बघ.
नाही बरोबर रे.
थांब ना.
ए,
मोरया.
मोरया.
हे इकडनं खाली. इथं. अभि अभि हात दे.
मागे दे.
इथे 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 इथे. गणपती बाप्पा.
मोरया.
ब्रश घेतो ब्रश.
पाठी गेलो ना.
दादू सुर्वेने आता आमच्या गणपती बाप्पाला इथे घरी आणलेले आहेत, सुखरूप आणलेले व्यवस्थित.
दादू सुर्व्यांनी आमच्यासाठी लय भरपूर मदत केलेली आहे आणि मस्त ही गणपती तर एकदमच भारी आणले.
हा.
गाडी चालवण्याबद्दल काय प्रश्नच नाही.
हो का, पाया पडायचा तिथे.
पाया पडा ना माझ्या.
पडा.
<laughs>